गोंदिया जिल्ह्यातील अतिदुर्गम शेवटच्या टोकावर असलेला तालुका म्हणजे अर्जुनी मोरगाव. या तालुक्यातील गोठणगाव तिबेट कॅम्प येथील युनियन बँक ऑफ इंडिया शाखेत शाखा व्यवस्थापक ईशांत बडोले हे मागील 2023 वर्षीच्या जून महिन्यापासून कार्यरत आहेत. शाखा व्यवस्थापकांनी बँकेत येणाऱ्या सर्व ग्राहकांना उत्तम सेवा दिली आणि विशेष करून म्हणजे शेतकरी बांधवांना कृषी कर्ज देण्यासंदर्भात योग्य आणि चांगल्या प्रकारे सेवा दिली असून बँकेमार्फत असलेल्या शासनाच्या अनेक योजनांची माहिती त्यांना नागरिकांनी दिली आहेत. यामुळे आदिवासी व अतिदुर्गम भागातील सर्वसामान्य जनतेला शासनाच्या योजनांचा लाभ घेता येईल. तसेच शाखा व्यवस्थापक ईशांत बडोले यांनी बँकेच्या सर्व ग्राहकांना समान वागणूक दिली आहे. परंतु शाखा व्यवस्थापक ईशांत बडोले यांची अचानकच इतरत्र बदली करण्यात आली असून त्यांच्या जागी रामटेके यांची नियुक्ती केली आहे. परंतु शाखा व्यवस्थापक रामटेके हे गैरहजर राहत असल्याने शेतकऱ्यांचे कृषी कर्जाचे 32 प्रकरण आजही प्रलंबित आहे. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. तर दिनांक 5 ऑगस्टला आठवड्याचा पहिला दिवस असून सुद्धा शाखा व्यवस्थापक श्री रामटेके 1 वाजेपर्यंत बँकेत आले नव्हते. त्यामुळे बँकेचे शाखा व्यवस्थापक रामटेके यांना त्वरित हटवून मागील शाखा व्यवस्थापक बडोले यांची झालेली बदली रद्द करून त्यांना गोठणगाव तिबेट कॅम्प येथील युनियन बँक ऑफ इंडिया शाखेत नियुक्त करण्याची मागणी जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबांधे यांच्यासह परिसरातील नागरिकांनी केली आहे. तसेच संविधान प्रभाग संघ केशोरी व ग्रामपंचायत केशोरी येथील सरपंच यांनी सुद्धा बदली रद्द करण्यासाठी पत्र दिलं आहे. तर बदली रद्द न झाल्यास तीव्र आंदोलन करण्याचा इशारा नागरिकांच्या वतीने केशोरी जिल्हा परिषद क्षेत्राचे जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत भाऊ घाटबांधे यांनी दिलाय. त्यामुळे बँक प्रशासन याबाबत काय निर्णय घेतं याकडे नागरिकांचं लक्ष लागलंय.
माझा 10 वर्षापासून युनियन बँकेला खाता आहे. मी नेहमी पीक कर्ज भरत असतो आणि घेत असतो, परंतु ह्यावर्षी अशी आर्थिक परिस्थिती निर्माण झाली की अजूनपर्यंत मला पीक कर्ज प्राप्त झालेले नाही आणि त्याच्यामुळे मला खूप अडचण निर्माण झाली आहे शेतीसाठी. इकडून तिकडून पैसे घेऊन मी माझे उदरनिर्वाह करत असतो या पिकांचा. आणि याच्यापूर्वी जे मॅनेजर होते निशांतजी बडोले, त्यांच्या कार्यकालामध्ये छान कार्यरत सुरू होतं आमचं पीक कर्जाचं देणं घेणं व्यवस्थित सुरू होतं आणि ते नियमित बिलकुल टायमावर येत होते आणि सगळ्या शेतकऱ्यांना बिलकुल हसून सोडत होते. परंतु आता अशी अशी अडचण निर्माण झाली आहे की ते इथं नसल्यामुळे लोकांच्यामध्ये असंतोष निर्माण झाला आहे. खूप त्रास त्रास सहन करावा लागत आहे लोकांना. आता नवीन जे मॅनेजर आलेले आहेत रामटेकेजी, ते अजूनपर्यंत ब्रँचमध्ये उपस्थित झाले नाहीत, तरी शेतकरी बिलकुल थांबून आहेत अजून. माझी असं एक विनंती आहे ब्रँचला की पूर्ववत जे बडोले साहेब होते त्यांची एक नियुक्ती इथं करण्यात यावी, ही माझी अपेक्षा आणि विनंती आहे.
मी या ब्रँचच्या मागील 10 वर्षापासून खातेधारक आहे. या ब्रांचमध्ये इथला जो वर्ग आहे, कर्मचारी वर्ग असो वा इथला मॅनेजर वर्ग असो, हा वेळेवर हजर राहत नाही. इथं शेतकरी वर्ग असो किंवा इथं सर्व लाभार्थी जे वेगवेगळ्या सोयीसुविधांपासून वंचित राहतात, त्यांचे कामं इथं होत नाही. इथं वेळेवर यांच्या सिस्टम बरोबर नसतो, इथं कोणी यांच्या मॅनेजर नसतो, कधी यांच्या कॅशियर नसतो. असे विविध विविध प्रश्न ह्या बँकशी निगडीत आहेत जे अजूनपर्यंत पूर्णत्वास आले नाही आहेत, जेणेकरून इथच्या लोकांना त्रास होत आहे. आज हा ब्रांच इतका महत्त्वपूर्ण ब्रांच आहे की इथून बघितलं तर तुम्ही 30-30 किलोमीटरपासूनचे लोक इथे येतात आणि ते आपला पूर्ण वेळ इथं देतात आणि त्यांचा पूर्ण दिवस खराब होतो आणि त्यांचे काम होत नाही. त्यामुळे सर्वस्वी जिम्मेदार ही बँक आहे. त्यामुळे इथं चांगला वर्ग, स्टाफ आणि चांगले लोक इथं नियुक्त करावे असे मला आपल्या माध्यमातून विनंती आहे. आणि जे इथं पूर्वीचे जे बडोले मॅनेजर होते त्यांना परत इथं नियुक्त करावं असे मी आपल्यातर्फे विनंती करतो.
न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj 24 Taas, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.